दुर्गे, अगं ए दुर्गे, काय करतीस?
ते मी लाकडं तिथं टाकत होते.
लाकडा वेळेस आली होय.
हा.
अगं मग माझ्या रानात नाही घ्यायची की, माझ्या रानात काय कमी लाकडं आहेत का? आणि तसंही तुला मी कुठल्या गोष्टीसाठी कधी नाही म्हणलोय का? यायचं कधीतरी.
नाही. आई ग,
काय? अरे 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 टोचला काटा. तरी सांगत असतो तुला सांभाळून काम करत जा. हा, माझी एक गोष्ट कधी ऐकत नाही तू, जरा माझं पण कधीतरी ऐकत जा.
त्रास होतोय लय.
काय लाकडं टाकले तिकडे बाजूला, चांगलंच लागले. बस खाली बस. रडतीस काय, डोळ्यातनं पाणी काय काढतीस?
आह,
हा हा मी काटा काढतो तुझा पहिले.
लय दुख दुखतंय दुखतंय. हा.
अगं तुझ्या डोळ्यांसारखे तुझे पाय खूप मऊ आहेत. काटा काढू दे. थांब,
आई ग,
छोटासा काटा आहे. छोट्याशा काट्याने त्रास होतो तर मोठ्या काट्याने किती त्रास होईल तुला? हा, हे काय कवर अशी राहणार आहेस लाकडं वेचलं आणि हे.
माझं आयुष्य याच्यातच जाणार आहे लाकडे येचण्यात. आणि मला मी
अगं बस दोन मिनिटं ऐक माझं. मी काय म्हणतो ऐक ऐक
हे हे बघ, हात नको पकडू प्लीज.
ऐक ना,
लांब लांब बस.
ऐकून तर घे.
हा,
अगं सहा महिने झाले तुझा नवरा जाऊन, कसं सहन करतेस तुझे सगळं? हा,
माझं आयुष्यच ह्याच्यात जाणार आहे आणि मला हे आयुष्यभर सहन करावं लागणार आहे. मी करेन सहन.
अगं अगं तुला पण आधाराची गरज आहे ग.
तुम्ही तुम्ही हे बघा, तुम्ही माझा आधार होऊ नका. तुम्ही लांब होऊन बोलू शकता माझ्यासोबत. लांब होऊन बोला की.
आधार होऊ नका, पण मला तुला आधार द्यायचा आहे आणि माझा आधार तुला घ्यावाच लागेल.
काही जबरदस्ती आहे वय?
हे बघ, आवडतेस तू मला, मला लग्न करायचंय तुझी.
सोड.
दुर्गे, मला लग्न करायचं.
पण मला नाही ना करायचं. माझा नवरा गेलाय ना एकदा,
अगं एकदा गेलाय,
मला परत नाही भानगडीत अडकायचं या. आणि हे बघ, माफ करा मला, मी तशी नाहीये मुलगी तुम्हाला जशी वाटते तशी.
अगं मी फुलासारखं जपल.
पण मला नाही व्हायचंय फुल, मला काटेच व्हायचंय.
माझा आधार तर घेऊन बघ एकदा.
नाही पाहिजे मला आधार कोणाचा.
दुर्गे, दुर्गे, अगं थांब. दुर्गे थांब. अगं दुर्गे थांब, ऐक ऐक, माझा आधार तर घेऊन बघ एकदा. हा, तुझं नरकासारखं आयुष्य सोन्यासारखं करतो का? हा, एक एक एकदा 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 लग्न कर माझ्याशी, आपण लग्न करू. मी मी सांगतो ना तुझ्या घरी. ऐक ऐक माझं ऐक, सगळं व्यवस्थित होईल, सगळं व्यवस्थित होईल, व्यवस्थित होईल सगळं.
आत्ता नाही गावलीस म्हणून काय झालं? हा, जग लय छोटं आहे, कधी ना कधी गावशीलच.
आत्या
अगो बाय, अगो काय झालं, काय रडत तू? अगं काय झालं? आता मी इथं खुरपते आणि तुला काय होतंय रडाय? गप गप रडलो गप. काय हा
आत्या आत्या
काय झालं काय? मला नीट सांग तोंडा नीट, मग रड. रडायचं नाही, रडू नको.
आत्या, मी तिथं लाकडं गोळा करायला गेले होते ना, तिथं तो नाही का आदित्य देसाई, तो मोठ्या घरचा पोरग,
हा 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 मग हा मग काय करते ती?
तो आला होता.
हा
तो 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 मला म्हणला की मला तुझ्याशी लग्न करायचंय.
हा
त्याने माझा हात बी पकडला ग.
हा
पण मी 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 खूप मी बोलले मला नाही पाहिजे कोणाचा आधार, मी माझं मी जगन.
तू काय नाही म्हणली होय मग? गप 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 बर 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 गप गप रडू नको रडू नको रडू नको, मी बघत आहे त्या सोमवार.
पण हाय आत्या, मी यांना नाही विसरू शकत ग.
बर बर खरंय बाई, काय करते आता नशिबाला आल्या. गप गप रडू नको गप, मी बघते त्याचा सोमवार. गप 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 रडू नको गप.
काय झालं मानसी?
तुला काय झालं? रडू नको गप.
हा,
काय बाया लय अवघड काम आहे बाई आता या पोरींच.
सहा महिनेच झाले हे जाऊन की लगेच लोकांच्या नजरा माझ्याकडे अशा पडायला लागल्या.
तू नको भिऊ का, रडू नको गप.
तू रडू नको.
असू दे, असते ते एखाद्या उघड्या नजरेची, बघू त्याला हाय तर आपण संभरत पण.
आत्या काय चाललंय हे?
हं. आता काय करते, फोन आल्या इलाज नाही त्याला. आहो हा
पण तुला आम्ही आहेत ना,
ए अवघड काम आहे.
अगं तुम्ही आहे पण तुम्ही नसताना तो नराधम माझ्या जवळ येतो, त्याचं काय?
तू रडू नको रडू नको रडू नको,
मी कोणाला सांगू माझं दुःख? मला नाही सांगता येते कोणालाच.
तू रडू नको, असं करू नको तू.
हे बघ दुर्गा, ह्या नालायक लोकांकडे लक्ष द्यायचं नसतं. अगं ही गिधाडं टपूनच असतात आणि काय यांच्या तोंडाला लागण्यात पण काय अर्थ नाही. आणि राहिला विषय त्याचा, त्याला बघतो मी काय करायचं ते, पण तो नालायक वागला म्हणून तू स्वतःला त्रास नको करून घेऊ.
नाही
आम्ही आहे ना तुला, सासू आई सारखी तुझी, मी भावासारखा आहे.
तू रडू नको, आपलं तोंडात पाय दो फिरचो.
मी बहिणीसारखी आहे तुझ्या,
गप
तू एक काम कर, आता जास्त विचार करू नको, घरी जा, हातपाय तोंड धु आणि चहा बी करून पी आणि आराम कर जरा वेळ. हा
आणि टेन्शन घेऊ नको. जा.
नाही.
गप शिस्तीत जा.
आई, अगं किती दिवस चालायची?
हो अवघडच आहे बाबा आता लेकराला ह्या सांभाळायचं कसं करावं बाबा, काय करावा.
आणि आत्या हे असं होणारच आहे. आता किती झालं तरी ती तरुणच आहे ना हो.
अगं विषय तो नाहीये, जर एखादा तिला आडवा आला किंवा काय बोलला तर मी भक्कम आहे त्याला. अगं इकडचं तोंड तिकडं करून ठेवेन मी त्याचं, पण विषय तो नाहीये. ह्या पोरीने तरी किती दिवस अजून मन मारून जगायचं?
तेच ना, तिचं आयुष्य अजून लय जायचंय.
हिच्या वयाच्या मुली, हिच्या वर्गातल्या मुली नवी नवरी बांधतात, ते कोणाची लग्न व्हायची आहेत आणि लग्न व्हायच्या वयात ही विधवा होऊन बसली, त्यात हिची काय चूक ग?
आता तिच्या नशिबाला आल्यावर काय करावं आता आपण तरी.
खरं सांगू का तुम्हाला, अगं नशिबाला आलंय ते सगळं ठीक आहे, पण एखादा सणवार असला बाया सगळ्या नटून थटून निघतात. अगं ही अक्षरशः भुक्याला नजरेने बघत राहते का त्यांच्याकडे?
लय वाईट वाटतं तिला.
हिच्या नजरेत बी नसन का वाटत की आपण चांगलं राहावा, चांगलं दागिनं घालावा, कपाळाला कुकू लावा? काय चुकी का या बारक्या पुरीची? मला तर काय वाटतंय माहितीये का, सरळ आपण आहे ना तिचं लग्न करून टाकावं.
हम्म.
अहो तुम्ही माझ्या मनातले शब्द बोलला तो. माझ्या पण मनात लय दिवसापासून असं येत होतं, पण म्हणलं परत आत्या म्हणत्यान हिला ही जड झाली काय नव्हतं, त्यामुळे हाकलायची बघती.
नाही आई, आम्हाला जड नाही झाली आणि आम्हाला भावाची हिस्सा बी नको आणि प्रॉपर्टी बी नको. उलट तिचं लग्न झालं ना तिलाच देऊन टाकतो मी माझ्या वाट्याचा हिस्सा भावाच्या. मला त्याच्यावर नजर नाही माझी. पण ह्या पुरीचं चांगलं होऊ दे. अगं तू विचार कर, माझीच जर बहीण असती हिच्या जागी आणि हिचं जर असं झालं असतं तर आपण ठेवलं असतं का ग तसंच?
नाही ना.
नाही ना, पण आता थोडे दिवस झाले, चार सहा महिने तर झाले, जरा दमाने बघितलं तर.
मग आत्या अजून सहा महिने थांबू ना आपण.
आणि बघता करता जातीनच ना दिवस थोडंफार.
हा.
हा आज काय आपण सुरुवात केली म्हणजे काय लगेच दोन दिवसात लग्न जमणार आहे का? ते बघ, तिच्या मनावर एक तर आघात झालेला आहे, सावरून यायला बी दिवस लागते. आणि आपण तिला चांगला पोरगा बघू, त्याला सगळी ही परिस्थिती सांगू आणि जो तिला समजून घेईन अशाच मुलाबरोबर लग्न लावू आपण तिचं.
हम्म.
तिच्या मनाची बी तयारी करावं लागेल. तू तिच्याशी घरी गेली तर चांगलं बोलून घे एकदा.
हा मी तसंच करते. आ, ती काय झालंय, ती त्यांना विसरायला तयारच नाही.
अगं मस्त खरं आहे, पण माझा बी भाऊ आहे ना तो, पण त्याच्या आठवणीत जे माणूस गेले त्याच्यामुळे एखादं जे जिवंत आहे त्याचा हाल करून जमणार आहे का?
नाही ना.
मी तिच्या वडिलांशी बी बोलून घेतो आणि आईशी बी बोलून घेतो, पण मला वाटतंय आपण आहे ना तिचं लग्न करून टाकावं सरळ.
चालेल,
काय नाही, जुनी चालीरीती काय असते ते कोणी टीका केली तर केली, कोणी काय बोलले नाही आपल्याला भोकं पडत नाही. आपण आपलं माणूस चांगलं राहिलं पाहिजे हे बघायचं फक्त.
तेवढं आहे.
बरं चला तुम्ही,
बरं मी जाते, तिला समजून सांगते थोडंफार चार गोष्टी.
हा सांग, मी मोटर बंद करून आलो.
हा.
ऐ अगं तुला मगाशी मी जे बोललो होतो, बोलली का तू तिला?
हम्म. नाही अहो नाही बोलले, ती झोपली होती हो.
अगं पण बोलून घ्यायचं ना, तुला सांगितलं होतं ना मी. आता ह्या गोष्टी मी बोलायच्या का?
बरं आपण सगळेच बोलू ना तिच्या संग. आली.
बरं चिया चिया घ्या. केला होय चिया?
हा हा.
बर बर,
हळू हळू.
घे तुला बी बस.
बस इथं.
राहू द्या.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो, अं, तू लग्नाच्या आधी बोलली होती की अं, तुला शिक्षण वगैरे करायचंय,
हा बोलले होते.
नाही बाबा तू नाही, त्याच्यात किडूक पडलंय किडूक.
तर मी काय म्हणतोय, तुला मन रमवण्यासाठी ना आपण तुझं आहे ना कॉलेजला ऍडमिशन घेऊन टाकू परत एकदा. हा अं, आणि मला एक महत्वाचं पण बोलायचं होतं तुझ्याशी.
हम्म. हा बोला ना.
काय
म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच बोलायचंय.
हा सगळ्यांचंच म्हणणं आहे ती, काय माहिती आहे का, आता तुझं मिस्टर म्हणजे माझा भाऊ आपल्यात तर नाहीये, त्याचं जाण्याचं दुःख जेवढं तुला आहे तेवढं मला आहे. पण आता ह्यातून सावरलं तर पाहिजे का नाही? आता तो गेला त्याचं वाईट आहेच, पण म्हणून आपल्याला घरची कामं बंद ठेवून जमणार आहे का?
हा
जसं आमची कामं चालू आहेत तसं तुझं पण काहीतरी पुढं व्हावं असं मला वाटतंय. तर मी काय म्हणतो, आम्ही सगळ्यांनी असा विचार केलाय की तुझ्या आयुष्याची ना पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची.
ती बरं कशी?
म्हणजे तुझं आहे ना चांगल्या ठिकाणी लग्न लावून द्यायचं परत.
लग्न लग्न मी नाही करणार. मी ह्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणत्या मुलाचा विचार पण नाही करू शकत.
अगं असं काय करते तू? हे बघ, तुला म्हणजे असं नको समजू की तू आम्हाला जड झाली आहे किंवा आम्हाला असं वाटतंय की मी प्रॉपर्टीसाठी तुझं लग्न लावून देतो, असं नाही. तुझा सगळा हिस्सा मी तुला देतो माझ्या भावाचा. वाटल्यास तू म्हणशील ते तुझ्या मोठ्या भावाच्या नात्याने मी लग्न लावून देतो तुझं, पण लग्न तया लग्न कर तू.
नाही नको, मला नाही करायचंय लग्न. आता तुम्ही सांगा ना त्यांना,
अग आता काय करते, सांगतोय ते खरंच सांगतोय तुझ्या फायद्याचं त्यो. काय करते तुझ्या नशिबाला आल्यावर इलाज नाही, तू काय नको काळजी करू.
मला नाही लग्न करायचंय, मी चालले.
अगं बस इथं, मूर्खपणा करू नको. आमच्या सगळ्यांचा शहाण्या डोक्याने विचार झालेला आहे. तुला अडचण काय?
तुम्ही तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार केलाय, पण समाजाचा विचार केलाय का? नाही केला ना. ते काय बोलतील जर मी दुसऱ्या लोक मुलाशी लग्न केलं तर?
कोण बोलन काय कोणाच्या बापाच खाल्ले आपण,
अहो बोलतील नाही बाकीचे लोक पण.
कमून बोलते आणि काय इलाज आहे आता नशिबाला आल्यावर.
लोक चार दिवस बोलतील आणि गप बसतील, आणि लोकांचं काय जातंय? तुझं आयुष्य तुला काढायचंय. आणि चांगलं काम करताना लोकांचा समाजाचा विचार नसतो करायचा. हे बघ, मी जे करतोय ते मला पटतंय, तुला पटत असेल तर तू पण त्याला होकार दे. आणि असं किती दिवस राहणार आहे तू? हा, एकट्या बाई माणसानं राहणं सोपं वाटलं का तुला? आमचं ठीक आहे, चल उद्या आम्ही संसारात रमलो, तू काय करणार एकटी? अगं पुढं आयुष्यात संसाराला साथीदाराची गरज भासतीच, असं राहून नाही चालत. पटतंय का तुला?
पटतंय मला.
मग आणि हे बघ, किती झालं तरी पुढं मागं मुलं बाळ झाली तर तू पण संसारात रमशील. तुझा नवरा नाही, माझा भाऊ पण गेलाय, वाईट वाटतंय मला, पण ते दुःख कावटाळून बसणार आहे का तू आयुष्यभर? तू मला सांग, तुझ्या जागी जर माझी बहीण असती ना तर मी हेच केलं असतं. आणि आत्ता पण तुला तेच सांगतोय मी, चांगल्या मनाने सांगतोय, तू निर्णय घे.
दुर्गा, काही केलं ना तरी एका बाईला पुरुषाच्या आधाराची गरज असतीच अगं, किती काही केलं तरी.
ठीक आहे, करते मी लग्न. तुम्ही थोडी माझ्या वाईटाचा विचार करणार आहे, चांगल्याचाच विचार करणार आहे. चालेल, बघा तुम्ही मुलगा, पण माझी एक अट आहे. आत्या, हे माझं सासर आहे, पण आता मी ज्या मुलाशी लग्न करून जाईन ना तेव्हा त्याच्या घरी ते पण माझं सासर असेल, पण इकडं आले ना तर हे माझं माहेर पाहिजे मला.
हम्म हं, हं. हा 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 भेटेल ना बाई, आहेत ना आम्ही, आहेत तर आम्ही नाही राहायचं.
माहिती आहे का आत्या, तुझ्याशिवाय आहे तरी कोण मला?
हा हा कळ. हा नाही ना बाई, गप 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 रडू नको तू, नको काळजी करू बाई, हायत आम्ही.
येड्यावानी करू नको.
बरं आता एक काम करू आपण, तुझं मन रमण्यासाठी आहे ना मी तुझं चांगलं शिक्षणासाठी आहे ना कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन देतो आणि चांगली सोयरीक बघायला सुरुवात करतो. आणि हे बघ, मनाला लावून घेऊ नको. माणसाचा जन्म आणि मृत्यू काय आपल्या हातात आहे का? एखादा माणूस जर गेला तर त्याच्या मागे हिला नाव ठेवण्यात किंवा हिला त्रास देण्यात काय अर्थ आहे का?
नाही ना.
काहीच
तू तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात कर. हा, मला तर वाटतंय उलट हिचं आयुष्य पुढे चांगलं सुरायला लागलं तर माझ्या भावाच्या आत्म्याला शांती मिळेल.
हा, ही हसत खेळत राहिली तर ती बी खुश राहते ना तिथं.
आणि आम्ही आहेच ना तुला माहेर म्हणून इकडे ये आणि तुझ्या भावाच्या नात्याने मी तुझं कन्यादान करीन.
हा हा बर बर चला
बरं जा, चहा परत गरम करून आणि एवढा मला आता.
जा.
गार झालाय.